गणित असं आहे, उदाहरण असं आहे. दीक्षा एकतीस डिसेंबर, वहीमध्ये टिपून घ्या जरा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दीक्षा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला रात्री साडेनऊ वाजता झोपली. रात्री लिहा, रात्री साडेनऊ, नऊ वाजून तीस मिनिटांना झोपली आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी उठली. सकाळी लिहा, सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी उठली, तर ती किती वेळ झोपली असा प्रश्न आहे आपल्याला वेळेच्या संदर्भातला, तास, मिनिट. आता मला कोण सांगते उत्तर? बघा कोण सांगते. रात्री साडे नऊला झोपली आणि सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी उठली, तर ती एकूण किती तास झोपली? तास आणि मिनिटे काढा. सोपा आहे का प्रश्न, अवघड आहे? हाय की नाही सोपा? मग प्रत्येकाला यायला पाहिजे उत्तर. चला सांगा बरं, करून दाखवा सगळ्यांनी पटपट. हां हम्म चला, ज्याला आले त्याने हातवर करा पटकन. मॅडम आम्ही असं असं उत्तर काढलंय ह्याचं. वेळ लावू नका तुम्ही, दिवसभर बाद चाले गणित करत. किती फास्ट विचार केला पाहिजे. कतले तुला पण सुट नाही का रे गणित? हा सोडव पटपट, चल. हा कच्चं काम करा वहीवर म्हणजे सुटतंय. झालं? हम्म चला मी सांगते, लक्ष द्या. हे बघा, रात्री ती कितीला झोपली? साडे नऊला. मग रात्री साडे नऊ ते बारा पर्यंतच टायमिंग आपण आधी काउंट करायचं. साडे नऊ ते बारा रात्रीच्या किती तास आणि किती मिनिटं झाली? साडे दहा, साडे अकरा आणि वरचा अर्धा तास. बारापर्यंतच धरा आधी रात्रीच्या.
किती तास आणि किती मिनिटं झाली मोजा की. साडे नऊ पासनं साडे दहा, साडे अकरा, किती तास झाले? आणि पुढचा अर्धा तास धरा की, साडे अकरा ते बाराचा अडीच तास झाले, म्हणजे दोन तास आणि तीस मिनिटं झाली. इथपर्यंत झालं. आणि आता रात्री बारा ते सकाळी सात वाजून वीस मिनिटं म्हणजे किती तास आणि किती मिनिटं? रात्री बारा ते सकाळी सात. आता इथं तर मोजायची गरजच नाही, इथं तर कळायलाच पाहिजे तुम्हाला. सात तास, सात तास. आणि आधी किती आलती आपली? दोन तास तीस मिनिटं. आणि हे सात तास आणि वीस मिनिटं करा की बेरीज. मग एवढं सोपं गणित आहे तरी पण एवढा वेळ लागतोय तुम्हाला. किती सोपं गणित दिलं होतं. हा, आता तरी उत्तर सांगा. दोन तास तीस मिनिटं अधिक सात तास वीस मिनिटं. मिनिटा मिनिटांची बेरीज करायची, तासा तासाची बेरीज करायची. कार्तिक,
नऊ तास पन्नास मिनिट.
हा, नऊ तास पन्नास मिनिटे ती झोपली. हे कच्चं काम केल्यानंतर आपल्याला उत्तर येतं. तसं मनाने उत्तर येईल का? नाही, काउंट करावं लागेल, मोजावं लागेल. लक्षात ठेवा, असं मोजायचं आपण तास आणि मिनिटं. आता अजून एक उदाहरण घेऊया आपण. बघा सगळेजण ताट बसा. तीस व एकतीस, काय म्हणले बघा प्रश्न. तीस व एकतीस या दोन संख्यांचा लसावी किती? लसावी, लसावी म्हणजे लघुत्तम म्हणा, लघुत्तम सामायिक विभाजक, त्याला म्हणायचं लसावी. काय म्हणायचं? आता ह्याच्यामध्ये एक नियम आहे लसावी काढतानाचा, तो नियम सगळ्यांनी लक्षात ठेवा. लसावी दोन क्रमवार दोन संख्यांचा लसावी म्हणजे, म्हणा क्रमवार दोन संख्यांचा लसावी म्हणजे
दोन संख्यांचा लसावी म्हणजे
त्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा असतो.
त्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा असतो.
मग क्रमवार संख्या म्हणजे एका मागे एक येणार आहे. मग तुम्हाला किती दिल्यात? तीस आणि एकतीस. तीस झाल्यावर लगेच एकतीस येतं का नाही? म्हणून त्या क्रमवार संख्या आहेत, क्रमाने येणाऱ्या क्रमवार. मग का असा काढायचा आता लसावी? मी आता सांगितलं तुम्हाला <clears throat> लसावी काढा म्हणले, त्याचा पर्याय दिलेत नऊशे एकतीस, नऊशे तीस, एक्क्याण्णव, सांगता येत नाही. मग काय करायचं वैभवी, कसं काढायचं लसावी?
लसावी काढायचा म्हणजे काय करायचं? तुम्ही ऐकतच नाही काय की बहिऱ्यात झाल्या काय की वाटायले मला. आत्ताच सांगितलं की दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा. काय करायचा?
दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार.
मग कशाला काय कशाने गुणायचं?
तीसला एक.
हा, तीस गुणुले एकतीस किंवा एकतीस वर लिहा आणि खाली तीस लिहा आणि पाडा म्हणा. तीसचा पाडा डायरेक्ट म्हणा. तीस एके तीस, तीस दुने कशाला आता? तीस एके तीस, एकतीस गुणुले तीस चालले आपलं. तीस एके सॉरी ती हां तीस एके तीस, इथं शून्य, हातचे आले तीन वरती, तीस त्रिक तीस त्रिक, हां
नव्वद. नव्वद. नऊशे तीस.
नऊशे आलं का उत्तर मग तुमचं नऊशे तीस आले ना?
तीस. हो. हो.
ठीक आहे, आता हे सगळ्यांनी सगळ्यांनी लिहून घ्या. ओके, हां.